कलाप्रेमी आणि संगीताच्या, म्युझिकच्या चाहत्यांना सस्नेह नमस्कार. भारत कला दर्पण बातम्यांच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक क्षेत्रातल्या बातम्या खास आपल्यापर्यंत पोहोचवतोय. एक चिमुकल्यांची बातमी, जी बडबड गीत आणि कराओके बालगीत स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या पुढे वीस जुलै दोन हजार पंचवीसला सादरीकरण प्रस्तुती होणार आहे. पालवी फाउंडेशन आणि स्मृतिगंध यांच्या संयुक्त विद्यमानं हा सुंदर अप्रतिम चिमुकल्यांचा उपक्रम राबविला जात आहे. पालकांना आयोजकांच्या वतीनं नम्र आवाहन करण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांना आणि त्यातल्या त्यात बालगटातील, ज्यामध्ये वर्ष तीन ते सात बडबड गीतांसाठी आणि आठ ते बारा कराओके बालगीत स्पर्धांसाठी हा प्लॅटफॉर्म देण्यात आलेला आहे, त्याचा नक्की सदुपयोग करावा आणि ही संधी चिमुकल्यांसाठी, आपल्या या बालकलाकारांसाठी जी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्याचा नक्की लाभ घ्यावा. आपण आयोजकांच्याद्वारे प्राप्त बातमीच्या आधारे ही वीस जुलै दोन हजार पंचवीसला होणारी जी स्पर्धा आहे ही दोन गटांमध्ये डिव्हाइड केलेली आहे आणि याचं स्थळ आहे J C I hall, Shivaji D Ed college, विद्युत भवनच्या बाजूला, गर्ल्स हायस्कूल रोड, अमरावती. तर मित्रमैत्रिणींनो, पालकांनो आणि माझ्या प्रिय बालकांनो, तुम्ही पालवी फाउंडेशन आणि स्मृतिगंधच्या या संयुक्त उपक्रमाला नक्की सहभाग, सहकार्य आणि सहयोग कराल अशी अपेक्षा आम्ही ठेवतो. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कच्या वतीनं आम्ही या सुंदर अशा आयोजनाबद्दल पालवी आणि स्मृतिगंध या दोन्ही टीमचं आणि सोबतच पल्लवी यादगिरे वैद्य व सुचिताताई बर्वे या दोघींचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो आणि आयोजकांच्या वतीने जास्तीत जास्त संख्येने तुम्ही यात पार्टिसिपेट करा आणि चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित करा, त्यांचा उत्साह वाढवा, त्यांना मोटिवेट आणि प्रोत्साहित करा, हीच इथे आम्ही नम्र आवाहनाच्या रूपात तुम्हाला विनंती करतोय. यामध्ये विविध अटी, शर्ती आणि नियमावली तुम्ही संपर्क साधू शकता पल्लवीताई आणि सुचेताताईंना. आणि सोबतच या वीस जुलै दोन हजार पंचवीसची तयारी तुम्ही आत्तापासून करू शकता. म्हणजे स्पर्धा ही बालकांसाठी जरी असली तरी पालकांना त्यामध्ये एक महत्त्वाचा रोलसुद्धा नेहमीच प्ले करावा लागतो. तर भेटूया वीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी चार ते दहाच्या दरम्यान या स्पर्धेच्या माध्यमातून.
J C I hall, Shivaji D Ed college, विद्युत भवनजवळ, गर्ल्स हायस्कूल रोड, अमरावती. बडबड गीत कराओके बालगीत स्पर्धा. भारत कला दर्पण पूर्ण टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. सांस्कृतिक आणि कलेच्या, संगीताच्या न्यूजसाठी सदैव आपल्यासोबत भारत कला दर्पण. धरती से रिश्ता हमारा जुड़ा है कुछ इस कदर कि गगन को छूने की ताकत भी इस मिट्टी से मिलती है हमें. और जब तक हमारे इरादे नेक है तो उड़ान भी ऊंची भरेंगे, हौसला बुलंद है तो आसमान भी छू लेंगे.